काटा उलटा फिरायला लागलाय, थोड्या दिवसात ते भाजपत येतील, आमदार सदाभाऊ खोत यांचं नाव न घेता जयंत पाटलांबाबत मोठं वक्तव्य. विरोधकांचे पैसे घ्या पण मतदान कमळालाच करा, रायगडमधील जाहीर सभेत प्रवीण दरेकरांचा आमदारांना अजब सल्ला. केडीएमसी येथील ठाकरेंच्या शिवसेनेचे बेपत्ता नगरसेवक मधुर म्हात्रे अखेर घरी परतले. 16 दिवसानंतर परतलेल्या मधुर म्हात्रे यांचं कार्यकर्त्यांकडून स्वागत, तर इतर नगरसेवक अजूनही not reachable. सर्वसामान्य करदात्यांना कोणताही दिलासा नाही. इन्कम टॅक्समध्ये कोणतेही बदल नाही, गेल्या वर्षीप्रमाणे स्लॅब असणार. विकसित भारताकडे दमदार पाऊल टाकणारा हा अर्थसंकल्प. केंद्रीय करातून महाराष्ट्राला सुमारे 1 लाख कोटींचा वाटा मिळणार, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. मुंबई, नागपूरसह पुण्याचेही ग्रोथ हब म्हणून विकास होणार. केंद्रीय अर्थसंकल्पात ग्रोथ हबसाठी 5,000 कोटींची तरतूद. कोस्टल रोडवर भरधाव वेगाने चालवणाऱ्या चालकांना लगाम. स्पीड लिमिट ओलांडणाऱ्यांवर थेट गुन्हा दाखल. 140च्या वेगानं धावणाऱ्या वाहनांवर होणार कारवाई. तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज. धुळे, जळगाव, नाशिक घाट परिसरात पुढील 2 दिवसात हलक्या पावसाची शक्यता, तर तापमानात सुद्धा वाढ होणार. जम्मू काश्मीरमध्ये पहाटे भूकंपाचे धक्के. बारामुला जिल्ह्यामध्ये 4.6 रिश्टरचा भूकंप. T20 world कपमध्ये पाकिस्तानचा भारताविरोधात खेळण्यास नकार. PCB सोबतच्या बैठकीनंतर पाकिस्तानी सरकारचा निर्णय. 15 फेब्रुवारीला कोलंबोमध्ये होणार होता सामना.
न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.